गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत आणि आज आहे मैत्रिणींनो गणपती विसर्जन. त्याच्यामुळं मी कामं पटापट आवरली सकाळी. म्हणलं चला देवपूजा करून घेऊ. व्हायचं तेवढाच उशीर झालाय आज बी. एकदा स्वयंपाक करून घेणार आहे. जमलं तर मोदक करणार आहे मैत्रिणींनो. मला काही मोदक करणं झाले नाहीत. पेढे आणले होते आहे तेच, ते सारण हे सगळं करून ठेवलं मैत्रिणींनो, पण ते त्या फराळात लक्ष्मीच्या फराळामध्ये करणं झालंच नाही कसलंच. काल मकर काढलं मैत्रिणी मी स्वतः स्क्रून हे घेऊन. पोराला तर चांगलं दुखणं आले. हे गणराया संसारी माझ्या लाभो तुझी रे दया. म्हणलं होतं पितांबरीनं घासावे देव, उद्या घासायचं आता. तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया तुला वंदिते, हे गणराया तुला वंदिते, सप्तसुरांची फुले वाहते, हे गणराया तुला वंदिते. ओम नमः शिवाय शिवशंभो हर हर महादेव. हे भोळ्या शंकरा. गणपतीची वाट बघत असेल त्याची मम्मी पार्वती माता. गणपती विसर्जन आज. आमच्या इथे तेवढं काही नसतंय मैत्रिणी, म्हणजे असं मोठं हे असं काही नसतंय आमच्या गावात. पहिलं आम्ही लहान असताना एवढे देखावे दाखवायचे ह्याच्यावर, आमच्या कॉलनीतलीच बनवायची, म्हणजे राम सीता अशी अशी खरे खरे राम सीता उभी करायची त्या ह्याच्यामध्ये ट्रॅक्टरमध्ये, तसे देखावे निघायचे आम्ही लहान असताना. आता तसलं बंद झालंय आता. I I I दोन तुकडेच झाले. तसले देखावे निघत होते, आता नाही तसलं. आता दा देवापुढे बाया नाचवायली मैत्रिणी, फदडक फदडक फदडक.
चला मैत्रिणी, आरती करूत आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी गागरी. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनी नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दडम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.